Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratbimb march chobis. kratishil nishkriy nahi. कल्पना अशी आहे की माणसाकडून विचारांती कृती केली जावी. एक स्वयंचलित यंत्र म्हणून देवाने माणसाची निर्मिती केलेली नाही. बिलच्या दृष्टीने pan पंचावन्न इंग्रजी ए मध्ये येण्याअगोदर मी बऱ्याच वेळा लोकांबरोबर व परिस्थितीशी विचार न करता वागलो आहे. प्रसंगी मी प्रतिसाद न देता यंत्रवत वागलो. एएच्या मेळाव्यात सामील झाल्यावर मी माझ्याहून श्रेष्ठ अशा उच्चशक्तीकडून रोजचे मार्गदर्शन मिळविण्यास सुरुवात केली अन ते मार्गदर्शन मिळविण्यासाठी ऐकायला शिकू लागलो. नंतर मी निर्णय घ्यायला सुरुवात केली व त्यावर प्रतिकारक प्रतिक्रिया व करता त्यावर कृती करण्यास सुरुवात केली. परिणामी त्याचे फळ चांगले मिळाले. माझ्यासाठी इतरांना मी निर्णय घेऊ देत नाही अन त्याबद्दल माझी निंदा करण्याची संधीही त्यांना देत नाही. आज आणि प्रत्येक दिवशी कृतज्ञ हृदयाने अन परमेश्वरी इच्छेचे माझ्याद्वारे आचरण होण्यासाठी, विशेषतः माझ्या मद्यपी बांधवांना मदत करणारे माझे आयुष्य खरोखरीच अमूल्य असे आहे. सरतेशेवटी महत्त्वाचे म्हणजे ह्या सर्वातून, अगदी एएमधून सुद्धा जर मी धार्मिकता डोकावू दिली नाही तर मी परमेश्वरी इच्छेचे खुले साधन बनू शकेन. Alcoholics anonymous.